नमस्कार. काही झालं तरीसुद्धा जानकी, ऋषिकेश, सारंगने ऐश्वर्याला चांगलंच चांगलंच त्यांच्या बोलण्यात अडकवलेलं असतं. शेवटी ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी पडलेली असते, कारण प्रॉपर्टीचे पेपर आता आता जानकीच्या हातात असतात. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याच्या जवळ जाते, ऐश्वर्याला चांगलीच थोपडवते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली, तू आम्हाला सर्वांना फसवत होतीस आणि माझ्या सारंगला सुद्धा. ऐश्वर्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ऐश्वर्या खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि तू मात्र विश्वासघात केलास. ऐश्वर्या तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, हो मी हे सर्व केलं कारण मला तुमच्या या मूर्ख मुलासोबत संसार करायचा नव्हता. मला तुमच्या या मूर्ख मुला मुलाला धडा शिकवायचा होता. कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या या मूर्ख मुलासोबत संसार नाही करू शकत. तेव्हा मात्र सुमित्रा सटासट ऐश्वर्याचं थोबाड फोडते
आणि ती ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली ग? ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती पड. माझ्या माझ्या मुलाच्या संसाराची वाट लावलीसच, परत प्रेग्नन्सीचं नाटक केलंस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? सारंगचं किती प्रेम होतं तुझ्यावरती, पण तू मात्र त्याचा विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणार. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या शांत असते. तेव्हा जानकी बोलते, का दातखिळी बसली का तुझी? तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी तू जे काही केलंयस ना तेच त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मी ऐश्वर्या ऐश्वर्या शांत बसण्यातली नाही, पुन्हा येणार आणि पुन्हा हे घर उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुमच्यावरती विश्वास होता माझा, तुम्ही विश्वासघात केलात ऐश्वर्या, विश्वासघात. काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. ऐश्वर्या तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून कायमच्या चालते पडा, परत तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच गांगरते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे आता सगळं काही समाप्त झालंय, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. ऐश्वर्या मात्र काहीही केल्या शांतच असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, लाज नाही वाटत? अगं एवढं सगळं केलंस तरी सुद्धा वर तोंड करून बोलतेस. खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा राग येतोय.
ऐश्वर्या तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार, तुम्हाला जे काही करायचंय ते करा. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे पुरे, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. मी केलंय सर्व, या बैलाशी लग्न केलं तेव्हाच तेव्हाच ठरवलं की या घराला उद्ध्वस्त करायचं. मला सौमित्राशी लग्न करायचं होतं, सौमित्र माझं प्रेम होतं, पण या जानकीने सौमित्राला माझ्यापासून लांब केलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्यामुळे मला या बैलाशी लग्न करावं लागलं. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, गप्प बस ऐश्वर्या, अगं सारंग भाऊजी म्हणजे हिरा आहेत हिरा, आणि त्या हिऱ्याला पारखायला तू चुकलीस ऐश्वर्या. अगं तुझ्या हातात आम्ही हिरा दिला होता पण तुला त्याला सांभाळता आलं नाही. सारंग भाऊजी तुझ्यासाठी काहीही करायला तयार होते, पण ऐश्वर्या तू माती खाल्लीस, स्वतःच्या हाताने स्वतःच्या आयुष्याची वाट लावलीस वाट. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सर्वच संपलं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत, तुमची हिंमतच होणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, कशी हिंमत होत नाही ना ते बघतेच. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, सुमित्रा बघितलंस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अहो नानासाहेब काय बघितलंस, या ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी जानकी, मी, ऋषिकेश, सौमित्र, सारंग आणि अवंतिकाने हा प्लॅन रचला होता. ऐश्वर्या तुला काय वाटलं, प्लॅन काय तुलाच रचता येतात? ऐश्वर्या तुझी वाट लावायला आम्ही सुद्धा आहोत आणि तुला उद्ध्वस्त करायला तर आम्ही आहोतच, त्यामुळे तू काळजीच करू नकोस, आता तुझी कशी वाट लावतो ना ती बघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी वाट लावण्याचा प्रयत्न केलात, आता मात्र तुम्हाला कळेल ही ही ऐश्वर्या काय काय करू शकते ती, तुम्ही तर विचारच करणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता पहिल्यांदा या घरातून चालती पड, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही मला. ऐश्वर्या जर का तू माझ्या समोर उभी राहिलीस ना तर बघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा मी या घरातून जाणार नाही. त्याच वेळेला जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला फरफटत फरफटत घराबाहेर हकलते. तिला फरफटत घराबाहेर फेकल्यानंतर जानकी बोलते, तुझ्या तोंडावर आता दरवाजा बंद करणार, रणदिव्यांना उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा रणदिवे कधी उद्ध्वस्त होणारच नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या घटस्फोटाचे पेपर तुमच्या हातात भेटतील, मला तुमच्यासोबत राहायचं नाही ऐश्वर्या, तुमचं आयुष्य तुम्ही जगा आणि मला सुखाने जगू द्या.
ऐश्वर्या तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण त्या प्रेमाचं रूपांतर आता तिरस्कारात झालंय. ऐश्वर्या तुम्ही माती खाल्लीत, ऐश्वर्या आपल्या आयुष्याची वाट लावली तुम्ही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग असं काय करताय? सारंग माझं सुद्धा तुमच्यावरती प्रेम आहे. सारंग प्लीज प्लीज सारंग मला असं तुमच्यापासून दूर करू नका. तेव्हा सारंग ऐश्वर्याला जोरात लाथाडतो आणि म्हणतो, बस करा तुमची नाटकं. अहो तुमच्या या नाटकांना भुलणारा तो भोळा सारंग नाहीये, तर तुमच्या कारस्थानांनी, तुमच्या या नको नको त्या गोष्टींमुळे हा सारंग चांगला शिकलाय आणि त्याला कळून चुकलंय की कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही. ते तुम्ही कधीच सुधारू शकत नाही, कारण तुमची मुळात लायकीच नाहीये. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो, सारंगला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुमचं थोबाड घ्या आणि इथून निघून जा आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग ऐश्वर्याला ढकलून देतो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी ऐश्वर्याने कसंही वागू दे, पण आपण मात्र आपली मर्यादा सोडायची नाही. सारंग भाऊजी तुम्ही चुकीचं वागलात, तिची माफी मागा. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, सॉरी जानकी वहिनी, पण त्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. आणि सारंग त्याच्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा सुमित्रा बोलते, माझा भोळा सारंग कधीही उलटून न बोलणारा, आज ऐश्वर्या तुझ्याशी तो ज्या पद्धतीने उद्धटपणे वागलाय ना, ती पद्धत पहिल्यांदा आम्ही सर्वजण बघतोय. सारंगचा हा रुद्रावतार आम्ही पहिल्यांदा बघतोय. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तू आमच्या सारंग भाऊजींना एकटं पाडलंस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, तुम्ही माझ्याशी असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तुमचं हे वागणं बंद करा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच इकडे चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याला घटस्फोटाचे पेपर देणार हे सांगून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.